नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी मला विचारत आहेत की सर, सेकंड इयर आणि फायनल इयरची पेपर चेकिंग नेमकी कशी सुरू आहे त्याबद्दल काही सांगा. ऑनलाईन RAC बद्दल सांगितलं तुम्ही, त्यालाच DEC म्हणतो आपण, बट सेकंड इयर आणि फायनल इयरच्या विद्यार्थ्यांची पेपर चेकिंग कशी सुरू आहे त्याच्याबद्दल थोडी इन्फॉर्मेशन सांगा, असे बरेच विद्यार्थी रिक्वेस्ट करत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल डिस्कशन करणार आहे. सगळ्यात अगोदर तर विद्यार्थी मित्रांनो, ऑफलाईन RACसाठी तुमचे जे पेपर असतात हे 3 लॉटमध्ये जात असतात, लक्षात घ्या. आपली MSBTची एक्झाम ही टोटल 18 दिवस होत असते. तर पहिला लॉट जो आहे तो 6 दिवसाची एक्झाम झाल्यानंतर 7व्या दिवशी किंवा सहाव्या दिवशीच रात्री पेपर तुमचे डिस्ट्रीब्यूट होत असतात. ठीक आहे. तर बघा, आपले 5 दिवसाचे पेपर झालेले आहेत. 13 तारखेला म्हणजेच उद्या 6वा पेपर आहे आणि उद्या संध्याकाळी जे सर्व पेपर आहेत हे पेपर काय केले जातात तर DCला पाठवले, DCमधनं तुमची जी RAC आहे त्या RACला पाठवली जातात. जसं की आता आपलं नागपूर रिजन आहे, नागपूर रिजनमधले पेपर जे आहेत हे आउटसाईड जातील, कुठे जातील माहिती नाही है ना. एकतर कोकण रिजनमध्ये म्हणजे मुंबईला जाऊ शकतात, पुण्याला जाऊ शकतात, चंद्रपूरला जाऊ शकतात. चंद्रपूरला नाही जाणार कारण नागपूर रिजनचे पेपर दुसऱ्या रिजनमध्ये कोणत्याही जाऊ शकतात है ना. त्यामुळे <clears throat> ते जायचा तर विषय नाही आहे, बट अजून तुमचे पेपर पहिला लॉट गेलेला नाही आहे, त्यामुळे तुमची पेपरची चेकिंग कशी सुरू आहे हे मी सध्या सांगू शकत नाही. ज्यावेळेस पहिला लॉट 14 तारखेला येणार आहे RACमध्ये, ते आल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच कशी चेकिंग सुरू आहे. हे झालं चेकिंगची. आता बघा, विद्यार्थी म्हणताय की आमचं सर फायनल इयर आहे, तर फायनल इयरच्या पेपरची चेकिंग नेमकी कशी होते त्याबद्दल थोडंसं गायडन्स करा. विद्यार्थी मित्रांनो, फायनल इयरला सर्व विद्यार्थी हे आय स्कीमचे आहेत आणि आय स्कीमच्या विद्यार्थ्यांना चेक करणाऱ्याला माहिती असतं की 28 मार्क कमीत कमी या विद्यार्थ्याला माहीत पडायला पाहिजे. 28 मार्क जर पडले तर हा विद्यार्थी पास होतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जर पेपर 25 मार्कावरती आला असेल, 26 मार्क पडत असतील तुम्हाला, तर आम्ही डायरेक्टली चेक करताना त्याचे 28 करून देतो है ना, म्हणजे त्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ देत नाही. ठीक आहे. आणि फायनल इयरला जर तुम्ही आहे, हे आमच्याही चेक करणाऱ्याच्या लक्षात असतं की ह्या विद्यार्थ्याला काय बाबा 1-2 मार्काचा जर फरक असेल तर आम्ही ते इग्नोर करतो. तसेच बघा, फायनल इयरचे विद्यार्थी असेल किंवा सेकंड इयरचे विद्यार्थी आहेत, त्यांचा क्वेश्चन असा असतो की सर ग्रामर मिस्टेक झाली तर त्यामध्ये आमचे मार्क कटतील का, है ना, किंवा स्टेप वाईज लिहिलं मी बरोबर बट अर्ध्यापासून ॲन्सरच चुकलं आमचं न्यूमरिकल ॲन्सर, तर त्याचे मार्क मिळतात का? हो विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्टेपला मार्क मिळत असतात, डायग्रामला मार्क मिळतात आणि तुम्ही काय लिहिले पॉईंट वाईज जर लिहिलं असेल तर त्याचेही मार्क तुम्हाला मिळाले जातील है ना. त्यामुळं चेकिंग कशी सुरू आहे याच्यावरती मी नंतर व्हिडिओ बनवेलच 14 तारखेच्या नंतर. 14 तारखेला पेपर आल्यानंतर पहिला दिवस बघू आम्ही कसं काय होत आहे काय नाही है ना.
आणि मी तुम्हाला कळवेलच. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता, त्यावरती आपण नंतर सांगूया. बघा विद्यार्थी मित्र, आणखी एक गोष्ट सांगतो की भरपूर कमेंट्स असे येत आहेत की सर तुम्ही मॉडेल पेपर जे आहेत हे डाउनलोडिंगसाठी दिलेलं, डाउनलोडचं ऑप्शन दिलेलं नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की मला एका कंडिशनमध्येच हे मॉडेल पेपर मिळालेले आहेत MSBTकडनं की मी तुम्हाला ऑप्शन डाउनलोडचं देऊ शकणार नाही. ठीक आहे, जर मी तुम्हाला ऑप्शन दिलं, कारण कसं आहे की माझं चॅनल जे आहे हे MSBTवाले स्टाफ पण बघतात, त्यामुळं मी त्यांना आता चुकीचं ठरवू शकत नाही. कारण पुढचे जर पेपर आपल्याला मॉडेल पेपर जर पाहिजे असतील आणि मी जर आता डाउनलोडचं ऑप्शन दिलं तर त्यांना चुकीचं सांगितलं असं होईल त्याचं, त्यामुळे मी तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन देऊ शकत नाही. तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही त्याचा नोट करून तुम्ही काढू शकता किंवा त्याचे स्क्रीनशॉट पण काढू शकता तुम्ही, है ना. PDF open न करता त्याचे स्क्रीनशॉट निघतात, तर त्याचाही तुम्ही रेफर करू शकता, है ना. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.